आईचे दडे बालिक तिडके. हाय.
ए,
ए, मम्मी आताच लाईव्ह घेतली. अरे बाबा, मतलब गेम. अरे बाबा, मतलब मी
पेचकस उचल रे. सोड दे दरवाजा मग, सोड. बुटाडून बाटाडून आणले तर ठीक.
Mummy, super power. Mummy, super power. Mummy, भरपूर पाणी टाकू का?
हा. हा.
भरपूर पाणी टाकू का?
हा. शिलाताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सचिन दादा, काय झालं का तुमचं जेवण? सचिन दादा रात्री 9 वाजताच लाईव्ह आले होते. चल होय. तब्येत बरी नाही माझी कालपासून.
मला की मला किती
तिथं झोपतंय.
अरे तिथं खाली मला सांग. चला, बंद करते लाईव्ह.
जेवण झालं का सचिन दादा?
चला, बंद करते लाईव्ह.
सचिन दादा, आता शेतात काय काम चालू आहे? जा तिथं जाऊन झोप पण. हो, झालं ताई जेवण माझं. हो का?
तात्या भाऊच्या लाईव्हला जायचं नाही बर का हो? का हो, काय झालं? काय झालं सचिन दादा? Like done, thank you. काय झालं सचिन दादा?
अरे खाजो खाजो खाजो, अरे खाजो, अरे खाजो, मला खाजो. मम्मी, मला नंतर व्हिडिओ बनायचा आहे तर जल्दी से कर दो.
येतो बसन.
मम्मी, बेल्ट तुझे.
काय झालं सचिन दादा? तू जराशी दिसली नाही की वाटतंय जीवाला. तुम्ही जर गेला तर मी येणार नाही बरं, लक्षात ठेवा. मी जा असं सचिन दादा, माझं तर जाणंच होत नाही कोणाच्या लाईव्हला, पण काय झाले तर मला सांगा तुम्ही. तात्या भाऊ, हां. सिच्युएशन तर सांगा ना मला.
मला लाईव्ह नाही यायची, मला डिस्को लाईव्ह म्हणजे काय बोलले.
तुम्ही जर गेला तर मी तुमच्या लाईव्हला येणार नाही बरं, लक्षात ठेवा. हो का? चालन चालन, ठीक आहे. भांडणं झाले आहे का हो? भांडण झाले तुमचे सांगा मला, कशावरून झाले? मग मी माझा पण एक किस्सा सांगते तुम्हाला, काय झालं होतं माझ्यासोबत पण.
साडे साडे वाजले 5. बंद केली, बंद केली, बंद केली, बंद. 5 मिनिटं जल्दी बंद.
ऐ पोरा, शांत बस ना. झोप लागतं, जा ना.
नाही, मला करू झोपायचं आणि बस पॅरावर खा जा. अरे बस पॅरावर खा जाऊ.
नाही खाजावं नाही, जायचं झोप. मला बेजार करतोय वेळ विनाकारण. मी अजून 10 सब देतो ताई, माझी मोठी बहीण. चालन चालन सचिन दादा.
मी तुमची मोठी बहीणच आहे सचिन दादा, पण मला वेळच भेटत नाही हो सचिन दादा, काय सांगू. राम राम ताई, ज्ञानेश्वर दादा राम राम. राम राम दादा. झालं का तुमचं जेवण? ज्ञानेश्वर दादा, जेवण झालं का तुमचं? लाईक केले आहे ताई. हो, thank you दादा लाईक केल्याबद्दल. नाशिक निफाड. शिलाताई, तुला माझी मोठी बहीण म्हणून मानतो. हो का दादा? मी मोठी बहीणच आहे तुमची. राधे राधे. निफाड, नाशिकमध्ये निफाड आहे का? नाशिक जवळ असं नाही का? जेवण झाले आहे माझे ताई. हो का? माझं पण जेवण झालं आत्ताच. हर हर महादेव, ओम नम शिवाय. कारण मला बहीण नाही बर का. हो का? किती भाऊ आहे सचिन दादा तुम्ही? सचिन दादा, मला सख्खी बहीण नाही बर का ताई. हो का? किती भाऊ आहे तुम्ही? दोघं जण आहे का? सचिन दादा, शेती किती आहे तुम्हाला? चांगली शेती वाटते भक्कम. मी एकटाच आहे. हो का? एकटेच आहे का? खरंच का दाटून? मी तुमच्या व्हिडिओमध्ये ते मुलगा बघितले, तुमचा आहे का तो मग? किती 5 वर्षाचा आहे वाटतंय. ज्ञानेश्वर दादा गेले का? ज्ञानेश्वर दादा. तू जराशी दिसली नाही.
अभी तक तो तू लाईव्ह नाही बनवती ना. तिथे की टाक देंगे. तुला काय देऊ?
गेले काय?
इकडं नाही, इकडं आणि इकडं आणि पण इकडं. हे पण इकडं आणि पण इकडं आणि पण इकडं आणि पण एक ऊपर हे पाय हे पाय इकडं.
तू जराशी दिसली नाही की वाटतंय जीवाला माझ्या गोर. आणि पिल्लू व्हायला लागले बोरण, मला व्हिडिओ कॉल करे.
अरे खाशाला बोलले. इकडे खाजव.
शर्ट कसं झाले काढून?
अरे मी खाजव.
मी खाजो.
खाजव, खाजव, खाजव.
खाजव जा तिकडे माकड. इथं काय झालं तुला खाजवायला?
मला नाही माहित.
सचिन दादा गेले काय का फोन लावता कोणाला?
मग त्यांनी काढलं म्हणून. अगं खाजायला ना तो बंद हो जाता. और वो खून, वो मक्की बेटी है ना, उसका खून वो हमारा हो जाता है.
नाही.
खिशात इकडं खाजव, इकडं खाजव.
खाजव माकड.
इकडं हे पण इकडं.
इथं काय झालं?
म्हणजे ते ऊपर खाजायचे ऊपर. गिरी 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 गिरी.
झोप आता पण.
मम्मी, एकदा असं कर.
हे दिसतंय का?
और एकदा याचं कर.
सचिन दादा आहे का गेले? कमेंट करा.
मजा आया.
व्हिडिओ मजा आया.
खाजव जिथे पाहिजे.
माहिती का?
मी तिकडे बोलले ना, तिकडे खाजव.
मी नाही खाजत ना.
अरे खाजव.
तू जराशी दिसली नाही की जीवाला
इकडे खाजव. इकडे खाजव. चल मला झोप आहे. ए, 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 तब तक तू इधर खाजोगी ना, तब तक मुझे झोप लग जाएगी.
हां. सचिन दादा गेले का? आहे सचिन दादा, ज्ञानेश्वर दादा गेले का?
रात्र रात्र का दिसतोय? एक खाजव चुपचाप.
मी ना खाजू, जा तिकडे, मला झोप आली.
अरे खाजो, तब तक तू बाय मना करती ना, तब तक चलेगा. टाट ए टाट ए टाट बोलले खाजो मतलब खाजो.
शिशीवर चार जण बसले आहेत. कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
खाजो खाजो.
जाऊ दे. इकडं आपण अंगठा करूया खाली. मला कमी झालं तर दिसते इकडं. ए, चल, इकडे.
ठीक आहे. तुझ्या काय करू? तुझ्या काय?
नको राहू दे.
ओके.
अरे, झोपलं दिसतो तिथं.
इकडे लाईट आले.
नको राहू तिकडंच.
नाही.
नको, नको.
आणि इकडे लाव, इकडे लाव. अरे नाही.
मध्ये येतच ना मग राहत तिकडं.
आता कर. बस. मला इथं झोपायचंय. मला इथं झोपायचंय.
झोप. मग पाठीमागं झोपून राहतो आता.
माझी गली. आलेली आहे. लाईव्ह में ही है. हाँ, लाईव्ह है.
तू जराशी दिसली नाही.
यो आला माझा आला. Live live live.
मध्ये नको, तू सरक साईडला.
एकदम इथे लोक बता गोलू, एकदम इथे लोक बता गोलू. हाँ, सॉरी. फोन. चालते किती पाय ना. ते टाकी हो. इसको बंद कर ले.
बंद करते थोडा.